बायकायला म्हणलं झाड कलम आणून लावले, कलम फळ खायला पाहत्या, पाणी घालायला याला त्याला नका मारते. चला आता आहे ना, बायको कसं जाऊन येतो, तिला तर काय काळजी नाही, काय करते काय नाही. ए पायल, ए पायल,
काय? इकडे आहे मी, इकडे इकडं.
तिकडे काय करू राहिली?
फोन बघते फोन.
अगं इकडे ना.
काला?
आता काय आलं पाहिजे आता? ये बाबा, अगं ते वासरे पाणी पाजलं का? हा, बस ना आता.
हा पाजलं.
तू काय ते सॉक्स बिक्स घालून कुठे चालली काय?
नाही नाही, मला थंडी लागते.
थंडी?
हा.
म्हणजे बस अशी काय बसती?
बसते ना मी अशी.
तरी टॉयलेटला बसते त्याची.
आओ माझे कपडे मळताना.
हा बस बस, फाटले ते घेता येईल नवीन आवर.
हा.
अगं ते झाडाला पाणी घातलं, ते झाड पण किती वाळून चालू होते.
हम्म. तिला सांगा ना.
कोणला?
मी किती काम करू हो?
आता ते का
मी घातला हो पाण्यात, इतकं ऊन ते वाळलं असेल ना.
मग घातलं होतं, मग मी आता तिकडून पाणी टाकून आलो झाडाला. बाय किती भारी टवकरे जांबाचे झाडं, आंब्याचे झाडं, हा ते फुलांचे. त्यामुळे तिला मी काढून दिले, तुला माहिती आहे ना?
मग काय मोठं केलं?
काय काय मोठं केलं म्हणजे?
मग काय दोन बायका काल कराव?
अच्छा, मग आता तू भांडायला लागली, ती भांडायला लागली, मग जमाना तुमचं मग दिली तर काय
ये रे, तुमच्याकडून हँडल होत नाही. तुमच्याकडून दोन बायकाचा संसार हँडल होत नाही.
नाही?
नाही.
मग किती करू?
मला नाही माहित. पाहत होती मी.
हा का?
सकाळची काम करते अहो मी, तर पाणी घाल, ते वासराला पाणी पाज, घरात स्वयंपाक कर, मी काय काय करू, एवढं मोठं घर आवरायचंय मला.
हा हा हा. बरं काय भाजी बनवायला तो?
मी तुम्हाला पुदिन्याची चटणी केली ना.
हा केले का? मला लय आवडतोय का?
मग तुमच्या आवडतच केला.
चाल पण मला भूक लागली, जेवायला दे आता. तू जेवली का?
नाही हो.
नाही ना, मग ते तर म्हटलं माझी कसं काय जेवण.
तेच.
चाल पण जेवण करून घेऊ.
चला.
हा हा.
पुदिना केला ना.
चल. हा, चल चल आता घरी. तू एकटा माझ्या मारितो, ती बायको काय माझ्या मारू राहिली.
मला तर घरी
तू इकडे काम करू करू मराठी का काय?
मला घरी यायचीच इच्छा नाही मामा, मला आहे ना राहायचंच नाही आता, मरू दे तिकडं.
हा. का बर? राहायचं नाही?
मग काय.
मग काय ते तू असा त्रास देतो, ती घरात बसवली.
हा.
म्हणजे रे का रे बाब्या?
काय?
बाय रे.
ए जेवत आहे का तुला?
काय?
भूक लागली तुला काय?
जेवायचं काय?
तुमचा बाबा आलाय, अहो, चला.
बाबा आला नाही.
इकडे पायल.
हा.
हा
आपल्या आपल्या मुलावर शेती या.
काय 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 जेवायचं आम्हाला काय?
काय जेवायचंय का?
हा
मग आम्ही जेवू दोन दोन घास.
आता खाऊ द्या ना सुका ना.
म्हणजे तुमच्या पुढे स्वयंपाक करेल का आम्ही?
म्हणजे काय? मग नुसतं घरात काय तुम्ही दोघांनाच खायचं काय?
तुम्ही तर गेलते ना?
मग आता ती काय कमाई आम्हीच करायची, तुम्ही खायला ऐकी.
ते लय उशिरा काय गेले पारीला ताना तानावा.
काय उठणार का?
हा सुनाला घेऊन तावाल्या.
काय चालत? मग ती बिचारी काम करते सगळी तिथे.
बरं काही मध्ये ठेव, मला यायचं का पाहू दे, तू मध्ये ठेव का कोणाला कशी काय येईल?
आली का एक दिवस तरी मळ्यात? मळ्यात आली चक्राला? सोयाबीन सोंगली, मका सोंगली, तिनं तयार केली आणि तू आयती इकायला घेऊन जातो.
नाही बरं झालं, बरं झालं. हा मग वकील कोण मग?
लाज वाटती का तुला? लाज वाटती तुला?
ए लाज बीज काढू.
नको दाखवलं ना?
हा?
हा.
रट्ट्या तुम्ही दोघंच माझ्या करता, तिला म्हणले का कधी?
काय माझ्या करू राहिला आम्ही?
काय?
काय केली माझ्या आम्ही?
मग
अहो तुम्ही दोघं जण निघून गेले तुम्ही ताना ताना. मग काय झालं?
जाणं जाणं पण आम्हीच नाही
चाललो आम्ही. हो.
तू थांबूच नको.
नाही नाही निघायचे काय म्हणजे आम्ही कष्ट करायचे दोघं साधारण सुनाना.
काय म्हणजे? हा, काय काय कष्ट केले तुम्ही? हा?
हा?
यांच्यामुळे झालं सगळं हे खेळ.
काय
सुनाचं ऐकतो आणि काय पुढं पळतो?
काय घरात माझ्या माहिती दोघं जण आम्हाला आले की तिथे काही कामधंदा करायला चोंगणीला का काय आला काय अटकलं का म्हणजे
हा? हम्म. काय टाकले माव यायची? हा?
आणि मग गु खायला नाही लागत का?
ती हा काय
ए नका देऊ गो. एवढी गोवारी झाली काय?
दिलं त्यांनी.
हा?
आयते आयतं खायचं.
अगं माझं नवरा कमवून आणतो, काम करतो बाहेर हे.
हा?
असताना हिला करूनच काल आणलं, पण एवढी काय आग होती तुम्हाला?
पण तुला माहिती ना आपल्या लग्नाला किती वर्ष झाले माहिती ना?
अहो पण झाला असतं ना तुम्हाला, तेवढा दम नाही का?
अहो, 10-10 वर्षांना पोरं वाट्या, 10-10 वर्षांना पोरं वाट्या
हा
इष्टिकेला वारस नको का आपल्याला कोणी?
हा ना मग वार.
होईल ना. आता आहे ना वारस बिरस सर, मी आता चाललो बाहेर निघून तीर्थक्षेत्राला.
आता तीर्थक्षेत्राला?
तर मी ही स्टेट आहे ना हिच्या नावावर करून जाईल, नाही ते एखाद्या अनाथ आश्रमाच्या नावावर करून जाईल. तुला एक गुंठा नाही देणार पाहायला मी.
काय मग दानशूर झाला तू आहे ना?
हा जाय आता तिकडे पाय, आता ते वारस पाय नाही ते काही पाय.
ए ए दानशूर झाला.
मग
मामा तुम्ही जाऊ नका, थांबा, जाऊ नका. मला पण जायचंय निघून, मी नाही इकडे राहणार आता. हा बसू दे याला आहे ना, बसू दे इकडे पोरं काढी.
जाय तू.
शांती शांती, येडापाना करू नका
नाही नाही
अहो, जाऊ द्या ना.
जरा.
मी आहे ना.
आता ते म्हातारे गेले निघून, जाऊ दे आता.
नाही नाही राहत नाही, बापाला काढून दिलं ना आता
राहा व्यवस्थित आई.
अहो, जाऊ द्या ना, मी आहे ना तुम्हाला.
काय.
मी आहे ना.
हा ती आहे ना आता, मस्त गुलू गुलू गप्पा मारा तुम्ही.
हा गुलगुल तुझा.
हा तेवढंच करा फक्त, आम्ही चाललो आता, आमचीच अडचण जाईल, मजा करा दोघ जण,
हा.
आता याच्यात काय मजा आहे?
आम्ही चाललो आता.
आणि तो बरोबर माझ्या करीत होतो का मी?
हा ना केली ना, पण आता तुम्हाला माहिती तिरस्कार आला ना, तुम्ही दुसरी बायको.
नाही नाही, तो बरोबर केली का माझी बॅग?
आऊची नाही दुखती.
हा हा ना पाहिलं ना.
आपण चांगलं राहिलो का?
आता आहे ना एक डझन काढा तुम्ही चांगले.
ते काय आलं मा उडायला?
हा इष्ट वारस वारस.
आता तो गेला ना सांगून,
हा अहो तुम्हाला माहित नाही, त्यांनी कागदपत्र कधी मानाव करून दिले.
म्हणून तू मळ्यात घेऊन गेलते का?
हा फुटकी कवडी नाही ठेवली तुम्हाला.
हा, म्हणूनच मळ्यात घेऊन गेलते.
आम्हाला नाही लागत, आम्हाला हात येत, आम्ही काम करून खातो.
हा हा मग करा ना, करा तुम्ही,
हा जा.
बरं बरं जाय.
आम्ही चाललो.
तुम्हाला ऐकतच पाहिजे तर जा.
ए जा दे. पायल तुला केल्या बघ इतका तमाशा घरात चालू झाला.
मग का आला केला?
आयला म्हणलं करा पोरा स्वरासाठी, पण ते आयला त्या बायकोला देखू सका ना. आणि ते म्हाताड चादड ते असं ते सुनाची बाजू घेऊन बोलतो. पायल आता तू तरी मला जीव लाव, नाही तर तुला जर नाही मला जीव लावला ना तर शेवट मग मला संन्यास घ्यावा लागेल बरं.
आणि ती आली मग डबल.
ते आता का आली आता ती
तिथं सांगतात नाही, ती मळ्यात गेली वापस आल्या हो.
नाही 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 नाही, ते आता येणार नाही. ती बॅग भरून ती निघून गेली आता, ती कायमची गेली आता.
बर
हा पण आता तूच आता जीवाभावाला मला, मी तुला आणि तू मला, बरोबर?
बर. हा.
हा ती किती जर म्हणली डझनभर काढा तर आपण एवढं डझनभर काय काढणार नाही, पण लय तिला काढू, तू दोन चारच काढू फक्त.
नाही. अहो, एवढी कॅपॅसिटी नाही आपली डझनभर काढायला.
का बरं नाही? तुला काय करायचं तिला?
आपल्याला नाही वावर नाही शिवर दोन मसाले.
नाही नाही तिला अरे काय वावरायला घेऊन ते नुसते पोरं काढून ठेवायचे, आपल्याला काय करायचे? आपल्याला म्हातारपण कोणी सांभाळ पाहिजे ना. हो असं
दोन बस झाले.
दोन?
हो, माझे दोनच, माझी एवढीच कॅपॅसिटी, मला झेपत नाही. चार चार.
अगं दोन चार होऊ दे ना.
थांब, माझ्या मित्राचा फोन आला. हॅलो, हा बोल ना. अरे तो म्हणतो पाच पाच पोरं काढायचे, माझ्याकडे एवढं होत नाही. तिकडे येऊ का? बरं चाल, मी चालले. पाच पोरं डझन, दोन दोन डझन, तीन तीन डझन, माझ्याकडे झेपत नाही.
काय? ए पायल, कुठे
चालले.
तिथे काय डोक्यात फरक पडला का रे? तिथे काय डोक्याला ताण झाला गाडचा? आजच का हो का आपल्याला पोरं काढायचे होते? हा, अरे त्याला वर्ष लागत का 2 वर्ष लागत या? त्याला हे का भरलं गाडीत पोरं काढायला? डोक्याला ताण झाला बा आता. हा? अरे रे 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 देवा, काय खरं रे रे, काय खरं रे बाबा. दोन दोन बायका असू दोन्ही बायका निघून गेल्या रे. काय करावं बा आता? ती म्हाताडं एक पट आणि मोठी बायको दुप्पट, ही मागून केली ती. ती म्हणे मला होणार नाही एवढा त्रास. हा, आईला काय करावं आता? बाबे तुम्हाला का आता असंच?
भाई बाबूराव, काय झालं यांच्या घरी? कोण सोड राहिलोय बाबूराव तर?
बाबा,
हो बाबूराव, अरे काय झालं बाई?
दोन्ही गेल्या ग.
अहो झालं काय? हा बाबूराव, असं तोंड नका करू.
काय सांगू तुला बकुळे, अगं मोठी गेली निघून आणि ती म्हणे मग ही काला करून आणली.
काय झालं? हा
अरे मोठीला पोरं चोर आहे ना म्हणून मागची केली ग.
हा,
आणि ते म्हाताड्या चावणार बोड्याचं आणि ते गेलं आश्रमात.
म्हातारं कुठे गेलं मग आता या वयात?
हा, आणि आखी इच्छा ते मोठीच्या नावा करून दिली.
आणि मग आता? अहो पण शांती किती चांगली होती आधी, ती जीव लावत होती तुम्हाला.
अहो शांती होती पण आता 20 वर्ष झालं का पोर चोर नाही काही नाही.
मग झालं असतं लोकांना 22 वर्षानंतर होते, 2 वर्ष वाट पाहिली असते, झालं असतं.
कवा म्हणजे अजून बाय म्हणजे 2 वर्ष आणखी वाट पाहिजे होती.
मग तुम्ही ती मागची आणली ती किती, अहो ती मागची बायको तुमची आम्हाला इथं कोणालाच पटत नाही माहिती का?
अरे पार मी मारायला टेकलो ना पार कवर
मग ती सारखी याला हाय त्याला बाय, तिसऱ्या संग निघून जाय, असं कुठं राहतं का?
मी काय पटाय म्हणून नाही आणली, फक्त पण 2-3 पोरं होती तिला म्हणून 4-5 पोरं का होऊ दे म्हणलो.
मग काढून घे.
हा,
कस काय मग त्यासाठी बायको करता का तुम्ही?
आणि मग दुसरं काय आलं?
पण शांती किती जीव लावत होती, म्हाताऱ्याला टायमावर जेवण, तुम्हाला टायमावर जेवण, सगळ्याचे कपडे धुणं भांडे, ती गाय सुद्धा तिच्या भरोश्यावर होती.
बरं आता काय खरं नाही झालं मग बघ बकळे दोन दोन करून दोन दोन करून काय उपयोग नाही झाला.
खरं म्हणजे तुमच्या हाता नाही बाबूराव.
आता काय कसं होईल माझ्या जीवात सांग
जा तुम्हाला गंज बायका भेटत पहा अजून एखादी. तुमची अशी नाही ते ना, म्हणून तुमच्या बायका राहत नाही.
बकळे. मग मला जेव्हा जेव्हा काय बोलू तुझं
म्हणजे ज्याच नाही नाही ज्याचं करा बोलत तो माझ खरं.
जेव्हा काय बोलू
काय बोलू, माझ्या घरात जाळ करता का तुम्ही? तिकडेच जा ना.
बकळी आली ती तिला म्हणलं तू तरी थांब, ती थांबा ना. ती म्हणजे माझ्या घरात का जाळ करतो का? मी जावला असताना ग बाई तवाला जाळ आपल्या घरात होतं. तर तिसरी बायको करूनच आणली. मी सुद्धा बाहेर का मला बाहेर म्हणते आता कोणीच नाही, आता आपणच एकटा आहे. आणतो तिसरी करून.